नुकताच आंतरराष्ट्रीय चहा दिवस साजरा झाला आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण सगळे किती चहाडे झालो आहोत. म्हणजे आपलं आयुष्यच चहाशिवाय अपूर्ण आहे की काय असं वाटू लागलंय. आपला दिवस सुरू होतो तो चहाने. आपल्या मित्रमैत्रिणींच्या गप्पा रंगतात त्या चहाबरोबर. आपली परीक्षा आली आहे, अभ्यास करायचा आहे, जागरण करायचं आहे, मग एक कप चहा हवाच. एक कप चहाचं आमिष दाखवून तुम्ही हवी ती कामंसुद्धा करून घेऊ शकता. कामवाली दमून आली आहे, पावसात भिजून आली आहे, तिच्यासमोर वाफाळत्या चहाचा एक कप ठेवा, तिचा चेहरा कसा प्रसन्न होऊन जातो. चहा दिलाय आणि नको म्हणतंय असं माणूस विरळाच. आणि हल्ली तर चहाचे किती प्रकार आहेत. ग्रीन tea, lemon tea, masala tea, अद्रकवाली चाय, मलईवाली चाय, ब्लॅक टी, विदाऊट शुगर, गुळाचा चहा. अरे बाप रे, चहानी आपलं प्रस्थ किती वाढवलंय पहा. मग काय, आता तुम्हाला पण चहाची आठवण झाली आहे का? होऊन जाऊ दे एक कप चहा.